सरकार एका हाताने देते तर दुसऱ्या हाताने लुटण्याचा कारभार करते, काँग्रेस नेते वडेट्टीवार यांची टीका. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत आणि असं असताना आता यावरून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते VIJAY WADETTIWAR यांनी टीका केली आहे. महायुती सरकार एका हातानं देत असल्याचं दाखवत आहे, मात्र दुसऱ्या हातानं जनतेची लूट देखील करत आहे, असंही ते म्हणाले आहेत. राज्य सरकारकडून विविध योजना लागू केल्या जात आहेत, त्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वच महिलांच्या पसंतीची योजना ठरली आहे आणि या योजनेनुसार महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. यासह इतर योजनांच्या माध्यमातून पैसे मिळत आहेत. यावर वडेट्टीवार म्हणाले, राज्य सरकारने मुद्रांक शुल्कात वाढ केली असून वर्षाला सुमारे दोन हजार कोटी रुपयांचा महसूल वाढवण्यात येणार आहे. तसेच आता लहान कामांसाठी लागणाऱ्या शपथपत्रासाठी सुद्धा कमीत कमी पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क महाराष्ट्रातील नागरिकांना द्यावे लागणार आहे. यावर एक्स हँडलवर वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, एका हाताने देऊन दुसऱ्या हाताने लुटण्याचा कारभार महायुती सरकार करत आहे. मतांसाठी लाडकी बहीण योजना आणलेली आहे.
या सरकार असं सरकार पाहिलं नाही. एकतर विधानसभेचे विरोधी विधानसभेचे लोकसभेतील उपाध्यक्षांना मंत्रालयात उडी मारावी लागतं, म्हणजे या सरकारला लाज वाटायला पाहिजे. सरकार अस्तित्वात आहे काय? आदिवासीच्या विष आदिवासी समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भात सरकार गंभीर आहे काय? मागील तीन दिवसापासून मुख्यमंत्र्याकडे सर्व आदिवासी आमदार वेळ मागत होते. आदिवासींना आमदारांना वेळ देण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना वेळ नाही आणि हे लाडकी बहीणचे इव्हेंट करून रॅम्पवर नाचायला यांना वेळ आहे आणि हे मतासाठी आचुरलेले हे जे राक्षस आहेत यांना समाजाशी काही देणे घेणं राहिलेलं नाही. हा इतका संताप लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. एकीकडे जी आर काढत असताना धनगर समाजाचा तुम्ही तो केंद्र सरकारचा अधिकार असताना मतं मिळवण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर त्या समाजाची फसवणूक करताय, आदिवासी समाजाला वेठीस धरताय, आदिवासीच्या आमदारांना नेत्यांना वेळ देत नाही, मग तुम्ही काय करताय? या सरकारला थोडी लाज वाटायला पाहिजे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र लुटून खालाय आणि आता प्रश्नही सोडवायला नाहीत. ही सर्व स्थिती आदिवासी समाजाला, हे उपेक्षित समाज, हा शोषित समाज, हा मागास समाज, या आदिवासी समाजाला तुच्छ लेखण्याचं काम, त्या नेत्यांना तुच्छ लेखण्याचं काम या सरकारकडून झालेलं आहे आणि याचा बदला निवडणुकीमध्ये आदिवासी बांधव घेतील. आम्हाला हे घेतीलच नाही तर यांना फिरूसुद्धा देणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये ही वेळ या लोकांनी आणलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.